नवी मुंबई महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीस मधील प्रभाग क्रमांक सतरा अ मधून भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार निलेश भोजने यांना निवडणूक लढवण्यास मुंबई उच्च न्यायालयाने परवानगी दिलेली आहे. यासंबंधीचा महत्त्वपूर्ण निकाल कोर्टाने दिला. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी अनधिकृत बांधकामाच्या मुद्द्यावर निलेश भोजने यांचा अर्ज पडताळणी दरम्यान रद्द केला होता. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या या निर्णयाविरोधात श्री भोजने यांनी न्यायालयाचे दरवाजे ठोठावले होते. त्यांच्या याचिकेवरील पहिली सुनावणी आठ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पार पडली. या सुनावणीमध्ये प्रथमदर्शनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्याने अधिकार क्षेत्राच्या बाहेर जाऊन निर्णय घेतल्याचे उच्च न्यायालयाच्या निदर्शनास आले. याबाबतच्या पत्रकार परिषदेत भोजने यांनी माहिती दिली.
महत्त्वपूर्ण. पुन्हा एकदा या निवडणुकी संदर्भामध्ये त्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी तुम्ही करणार आहात का?
शंभर टक्के त्या अधिकाऱ्यांवर कारवाई व्हायलाच पाहिजे. ज्या ज्या लोकांनी हे कटकारस्थान केलेलं आहे ते कोणाच्या सांगण्यावरनं केलं आहे, कुठली आमिष घेऊन केलेलं आहे, आणि असे जर प्रतिनिधी आपल्याकडे उभं राहून लोकांना दिशाभूल करणार असतील तर असे प्रतिनिधी काय कामाचे? देणारा आणि घेणारा, एक देणारा एक घेणारा आहे याच्यामध्ये. तर अशा लोकांना आपण मतं द्यायची का? हा तुमच्या माध्यमातून मी लोकांना विचारतोय, जे वोटर माध्यम, जे वोटर आहे आमचे, जे रहिवासी आहे नवी मुंबईचे, की जिकडे एक बदल घडणं गरजेचं आहे. कुठल्या भीतीपोटी हे सगळं होतंय, कसली भीती ही, काय कारण ह्या दहशतीचं? त्यामुळे ही कारवाई तर व्हायलाच पाहिजे.
आणि नेमकी कोर्टाने काय सांगितलं या प्रकरणामध्ये, नेमकी दोषी कोण आहेत?
कोर्टाने ज्या पद्धतीने आरोने रिजेक्शन दिलेलं आहे त्याच्यावर एवढे ताशारे ओढलेले आहे, तुम्हाला ऑर्डर वाचून कळेल असते की the order is ex facie illegal. हा ऑर्डर द्यायचा अधिकारच नाही त्या आरोला, त्यामुळे कारवाई तर यांच्यावर होणारच आहे.
स्पेसिफिक काय म्हटलं कोर्टाने?
निर्णय काय दिलाय कोर्टाने आज?
आजचा निर्णय आजचा निर्णय की माझं नाव ऍड करण्यात यावं यादीमध्ये. जे नाव वगळलं होतं, जो अर्ज अवैध केला होता, तो अर्ज consider that is a valid application, त्याप्रमाणे नाव आलेलं आहे यादीमध्ये. आत्ताच आमचं सूचक अनुमोदक तिकडे गेले.
लढवणार आहे.
ॲज ऑन डेट निवडणूक लढवतोय मी.
सर, पण स्पेसिफिक अनधिकृत बांधकाम कुठलं त्याच्यावर तुमचे ताशेरे ओढले होते, कुठलं अनधिकृत बांधकाम होतं?
सेक्टर दोन मध्ये वडिलांनी बांधलेलं घर आहे माझ्या. जसं प्रत्येकाने ground plus one, ground plus two बांधकाम बांधकाम केलेलं आहे नवी मुंबई सगळी, तसंच ते बांधकाम केलेलं आहे. त्याच्यावर कुठलाही निर्णय अजून आलेला नाही की हे बांधकाम अधिकृत आहे की अनधिकृत आहे. शिवाय कोर्ट कोर्टाने हे सांगितले, हायकोर्टाने मार्चमध्ये दोन हजार पंचवीसमध्ये, की म्युन्सिपाल्टीने ती प्रक्रिया पूर्ण करावी आणि यांना संधी द्यावी की ते त्याच्यामध्ये तुम्हाला कसं अधिकृत करता येईल. ती प्रक्रिया चालू आहे.